होळी वसंत ऋतूमध्ये साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा भारतीय आणि नेपाळी लोकांचा सण आहे. हा सण हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. रंगाच्या या सणाला परंपरागतपणे दोन दिवस साजरा करतात. पहिल्या दिवशी होळी दहन केली जाते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उधळून रंगाची होळी खेळली जाते, ज्याला धुलिवंदन असे म्हटले जाते. या दिवशी सर्व लोक आपले जुने राग रोष विसरून एकमेकांना रंग गुलाल लावतात. लहान मुले आणि तरुणांमध्ये या दिवसाची जास्त उत्सुकता असते. भारतातल्या वेगवेगळ्या भागात फाल्गुन पौर्णिमेला हा लोकोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. या उत्साहाला होलिका दहन किंवा होळी, शिमगा, हुताशनी महोत्सव, दोला यात्रा, कामदहन अशा वेगवेगळ्या व्याख्या आहेत. या लोकोत्सवाला फाल्गुनोत्सव आणि दुसऱ्या दिवशी सुरू होणाऱ्या वसंत ऋतूच्या आगमनानिमित्त किंवा वसंतोत्सव असेही म्हणतात. महाराष्ट्रात होळीच्या दिवशी समिधा म्हणून काही लाकडे मंत्रोच्चारात जाळण्यात येतात आणि पेटलेल्या होळीभोवती बोंबा मारत लोक प्रदक्षिणा घालतात. होळीनंतर पाच दिवसांनी रंगपंचमी हा सण देखील साजरा केला जातो. होळी मनुष्याच्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करावी अशी कल्पना आहे. त्यामुळे आपले मन निर्मळ व्हावे अशी अपेक्षा आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी वसंत उत्सवाचा प्रारंभ होतो. त्यात वाळलेली पाने आणि लाकडे एकत्र करून जाळणे हा होळीचा उद्देश आहे. पण हल्लीच्या काळात किमती लाकडे जाळून होळी साजरी करतात. दुसऱ्या दिवशी होळीच्या अग्नीत गव्हाच्या ओंब्या भाजण्याची प्रथा आहे. या दिवसात गव्हाचे पीक तयार होते, हे त्यामागील कारण असू शकते. नवीन पीक अग्निदेवतेला समर्पित करण्याची ही प्रथा आहे. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा सण साजरा केला जातो, त्याला धुळवड असेही म्हणतात. एकमेकांना गुलाल लावून रंगांची उधळण करणे, सर्वांनी एकत्र येणे, बंधुभाव आणि एकतेचे प्रतीक म्हणून याकडे पाहिले जाते. या दिवशी लोक आपापसातील मतभेद, भांडणे, गरीब श्रीमंती विसरून एकत्र येतात. होळीची मानसिकदृष्ट्या देखील महत्त्व आहे. लोकांच्या मनात बऱ्याच प्रकारचे मनोविकार लपलेले असतात. ते समाजात भीतीने किंवा शालीनतेमुळे प्रकट होऊ शकत नाही. होळीच्या दुसऱ्या दिवशी ते सगळे बाहेर काढण्याची संधी आहे. होळीचं दुसरं नाव म्हणजे हुताशनी पौर्णिमा. होळी हा सण शहरात तसेच खेड्यापाड्यातून मोठ्या आनंद आणि उत्साहाने साजरा केला जातो. होळी आली की होळीसाठी लाकडं, गवऱ्या गोळा करणारी पोरं गल्लीबोळातून गात सुटतात. होळी रे होळी पुरणाची पोळी किंवा होळीच्या गौऱ्या पाच पाच डोक्यावर नाच नाच. लाकडा गवऱ्या गोळा केली जातात. मग घरच्या अंगणात किंवा चौकात एक मोठी एरंडाची फांदी उभी करतात. त्याच्याभोवती लाकडं गौऱ्या रचतात. संध्याकाळ झाली की होळी पेटवतात. मुलं, मुली, मोठी माणसं सर्वजण या होळीची पूजा करतात.
होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. जे जुनं आहे, कालबाह्य आहे, अमंगल आहे त्या सर्वांचा जळून नाश करायचा, नव्याचा, चांगल्याचा, उदारतेचा स्वीकार करायचा. होळीचा हा खरा संदेश आहे. यंदा होलिका दहनावर भद्राची सावली आणि होळीवर चंद्रग्रहणाचं ग्रहण असल्याने लोक संभ्रमात पडले. यंदा होलिका दहन आणि होळीचा सण साजरा करायचा की नाही? जर करायचा असेल तर होलिका दहनाचा शुभ मुहूर्त काय? कारण होलिका दहनावर भद्राचं सावट असल्याने होलिका दहन कुठल्या मुहूर्तावर करायचं आणि असे अनेक प्रश्न सर्वसामान्यांना पडले. पंचांगानुसार फाल्गुन पौर्णिमेला होलिका दहन करण्यात येतं आणि तिच्या दुसऱ्या दिवशी रंग खेळले जातात. ग्रामीण भागात पंचमी तिथीला रंगपंचमी म्हणजे रंगांचा उत्सव साजरा करण्यात येतो. यंदा होलिका दहन रविवारी चोवीस मार्च तर सोमवारी पंचवीस मार्चला रंगाची उधळण करण्यात येणार आहे. होळी हा सण सर्वांच्या आवडीचा सण असतो. अशातच आता नागपुरात देखील हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. तर आता होळी सणानिमित्त नागपुरातील विद्यार्थ्यांनी देखील रंगांची उधळण करत हा होळी सण साजरा केलाय. राष्ट्रनिर्माण न्यूज करिता नागपूरवरून जिल्हा प्रतिनिधी राकेश मर्जीवे यांची रिपोर्ट.